राम राम राम.
बसा.
मस्त मस्त आहे का?
ना ना, तांब्या फाकून काय बसलाय?
हा.
पोरगी बघायला आलोय आपण, मंदिरात पाय पडा नाही आलो. खाली सोडा पाय.
ए, आणि मी तर बसलोय, असंच बसतो मी.
त्या म्हाताऱ्याला लगेच मूर्ती हा.
बर पाहुणे, मुद्द्याचं बोलतो.
हा. डायरेक्ट पोरगी दाखवतोय काय?
हम्म, ऐकून घे पुढचा.
तसं काय नाही, मुद्द्याचं बोलतो मी.
हा बोला.
तुम्ही काय प्रश्न विचारायच्या आधी मी काय तुम्हाला प्रश्न विचारणार, त्याची जर तुम्ही बरोबर उत्तरं दिली तर पुढच्या गोष्टी जुळून येतील.
बर बर,
मान्य
मान्य मान्य, इचरा इचरा, आणि अवघड प्रश्न इचरा.
मान्य मान्य. बर.
आमचं पांडू लय हुशार आहे.
होय का? हा, मुलाचं शिक्षण?
हा? ए, मुलगा इकडे आहे, हे बाप आहे मुलाचा, काही येड्यागत करू नका.
हो हो, होय का?
चष्मा घातला नाही.
बरं, मला एक सांगा, तुम्ही दारू पिता का?
हा?
काका, दारूचा आपण नंतर बघू की, पहिल्यांदा मुलगी बघायचा, चहा पाण्याचा पोह्याचा कार्यक्रम होऊ द्या. निवांत दारू पेत बसू शेजारच्या बारमध्ये, माझी ओळख आहे तिकडं. <laughs>
उठ उठ.
हरामखोरा. अय पाहुणं, ह्याला पुरीची गरज नाही दिसत, ह्याला व्यसन मुक्ती केंद्राची गरज आहे.
काय झालं, काय झालं? आ,
एवढं कुठला
ना ना.
पाहुणे परतच नाही, माफ करा. अहो मस्करीचा स्वभाव आहे आमच्या पांडूचा. अहो आमच्या खानदानाच नाही, आमच्या अख्ख्या गावात कोण दारू नाही. तुमच्या घरात शपथ घेऊन सांगतो,
नाही नाही, गळ्याची राहू द्या, म्हणजे दारू पित नाही तो.
अजिबात नाही.
छान छान, चेष्टा.
चेष्टा
बसा बसा बसा. बर
हाकलून द्यायचं काय करू नको नीट.
बर, मी काय म्हणतोय पाहुणं, जे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे ना ते निशंकपणाने विचारा.
हा, अहो पण प्रश्न विचारा, पोरीला तर बोलवा. काय तुम्हाला प्रश्न विचारून तुमच्या संग लगीन करायचं का मला?
एवढी काय तुझ्या हा नाही.
मी काय म्हणतोय, पोरीला तर बोलवतोच, काही नको, पण तिला जे काय प्रश्न विचारायचे आहेत ना ते तुम्ही मला आधी विचारा, त्याची उत्तरं मी देतो.
विचार विचार, अवघड प्रश्न विचार, नापासच झाला पाहिजे तो.
हा,
नाही नाही नाही
काका, तुमच्या पोरीला काय काय जमतो?
हम्म.
माझ्या पोरीला काय काय जमत?
हा
बघा, माझ्या पोरीला दिवसातनं चार पाच वेळा आरशात बघायला नाही जमत, बरोबर. दुसरं, कुत्र्यामध्ये थोबाड घेऊन शिल्पी करायला बी जमत.
हो हो, चांगले चांगले.
आणि सगळ्यात महत्वाचं पाहुणं,
हा, कुणाला
आणि सगळ्यात महत्वाचं पाहुणं, पोरांना चुना लावायला एक नंबर जमत.
हा हो हो.
माझ्या मायला म्हणजे तुमची पोरगी वाया गेली म्हणा की.
काय
वाईट वाईट काहीच नाही तुमच्या पुरीत असं म्हणायचं होतं नानाला.
तर मुलगी कुणाची?
हा
नाना, अहो तुम्ही माझं लगीन जमवाय आलाय का मोडायला आलाय? कसं तरी जमतोय जमू द्या ना, तुम्ही गप्प बसा बरं.
सॉरी,
जे काय ते माझं मी हँडल करतो. तुम्हाला घरी बसा म्हणलं होतं तर माझ्या मागं लागून आलाय.
अजून एकदा सॉरी.
बर हा,
बर, तुमच्या पोरीला काय शेतातलं खुरपाय टुरपाय काय जमत का नाही?
हा हा
खुरपाय तुरपायला काय जमत का म्हणजे?
यायला बघा घ्या. अरे या पुरीच्या बापाला शेतातली
काय झालं द्या ना तिकडे.
म्हणायचं होतं की हा
हा घे कंटिन्यू तुझं.
ऍक्शन.
घ्या तिच्या आईला पुरीच्या बापाला शेतातली कुसळ जमाना आहे, मग त्या पुरीला काय बेकर जमणार का?
काय
अहो म्हणजे ना ना, अहो तुम्ही गप्प बसा ना. तुम्ही जावा बरं, नाही तर तुमचं नड दाबून मारून टाकेल तुम्हाला. जमत लगीन जमू दे की, गप्प बसा तुम्ही.
सॉरी.
तिची सगळी कामं मी करेन.
आईला तू तर ना नुसता निवड तोडलेला आहे
हा
हे?
लग्नासाठी. हा
लग्नासाठी.
काका, ते पोरीला बोलवा की काय हरकत
हा बोल.
हा हा हा
नसेल तर.
पुरीला बोलवायचं म्हणता का?
बाकीच तिला विचारतो.
होय का? ए य य
उतरेल नाही पुरीला बरं. हा
बस बस बस. हा
काका मला पोरगी पसंत आहे.
ए कुत्र्या, हा अरे ती पोरगी नाही, माझी बायको आहे.
हा अरे बायको कसली, पोरगी कसली?
ये हा ये
बाई पाहुणा, मी काय म्हणतोय, तुम्हाला अजून एखादी बाईक आहे का माझ्या पोरगी आहे का माझ्यासाठी?
कशाला? नाना डोक्यात पडला का तुम्ही? अहो पाहुणे पोरीला पोरीला बोला की.
सॉरी.
पुरीची आई आहे ती. ए काय का तुला कोणी बोलावलं? तू कशाला आले?
तुम्ही तर म्हणले की हम्म, ये म्हणून.
ये इथं चाल, पुरीला पाठव.
सांगली ना ती तशी पोरीची आई.
आय होती.
आई घातली, गप बसा तुम्ही.
हा.
इथं नाही नाही आलं, नाही आलं.
आलाय का प्रश्न? आलाय का? नाही आलाय.
हा, व्यवस्थित हा व्यवस्थित.
झालं झालं.
हा सागर आला.
क्लोज आता क्लोज.